काही दिवसांपूर्वीच केंद्रीय मंत्री तथा खासदार कपिल पाटील यांच्या बदलापूरमधील जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी त्यांनी बदलापूरच्या नागरिकांना एक शब्द दिला होता की ते बदलापूरमधील कार्यालयात जसा वेळ मिळेल तसं स्वतः येऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतील. हाच शब्द आता ते पाळताना सुद्धा दिसून येत आहे. 13 जानेवारी रोजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील हे बदलापूरच्या त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी तेथे गर्दी केली होती. आपल्या समस्या लवकरात लवकर सुटाव्यात अशी या नागरिकांची इच्छा. यावेळी त्यांची अनेक ज्येष्ठ नागरिकांनी, तरुणांनी भेट घेतली. अनेक नागरिकांनी यावेळी रेल्वे समस्या, आरोग्यविषयक समस्या मांडल्या. यावेळी एका महिलेनं ठाणे, रायगड व पालघर या जिल्ह्यांमध्ये रक्ताच्या संबंधित आजारावरील औषधं नियमितपणे उपलब्ध नसल्यामुळे अनेक रुग्णांना याचा त्रास सहन करावा लागतो व काही वेळा रुग्ण दगावतात सुद्धा, अशाही समस्या मांडल्या. तसेच इतरही अनेक ज्येष्ठ नागरिक त्यांच्या वैयक्तिक समस्या घेऊन, ज्या प्रशासनाशी निगडीत आहेत अशा समस्या घेऊन ते आले होते. या अशा समस्यांवर सुद्धा कपिल पाटील यांनी त्यांच्या नेहमीच्याच स्पीकर फोन ऑन पद्धतीनं अधिकाऱ्यांना खडसावलं व कित्येक नागरिकांच्या समस्या त्वरित सोडविल्या देखील. यापुढे सुद्धा ते लवकरच बदलापुरातील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात येणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans, तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt, यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.